आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय स्टेट बँकेनं रिलायन्स कम्युनिकेशनची खाती बनावट म्हणून घोषित केल्यानंतर आता बँक ऑफ इंडियानंही या कंपनीची कर्ज खाती बनावट म्हणून घोषित केली आहेत. या कंपनीनं कर्जाची रक्कम वळवणं आणि नियमांचं उल्लंघन केल्याचे आरोप बँकेनं केले आहेत. नागपुरात गणेशोत्सवाच्या काळात विद्युत पुरवठा अधिक सुरळीत आणि विश्वासार्ह ठेवण्यासाठी महावितरणनं महत्त्वाची पावले उचलली आहेत. याचाच एक भाग म्हणून उद्या सोमवार 25 ऑगस्ट रोजी तुळशीबाग आणि आजूबाजूच्या परिसरात सकाळी 10 ते दुपारी 1 या 3 तासांसाठी वीज पुरवठा खंडित ठेवण्यात येणार आहे. 33-11 KV Godrej Anandam उपकेंद्रातून येणाऱ्या या केबलचे दुरुस्ती काम डी मार्टसमोरील भागात होणार आहे. गणेशोत्सवापूर्वी हे काम पूर्ण करणे आवश्यक असल्यामुळं हा तात्पुरता शटडाऊन घेण्यात येत आहे. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर MCA Sharad Pawar cricket संग्रहालयाच्या उद्घाटनादरम्यान BCCIचे माजी अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते महान क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांच्या पुतळ्याचे अनावरण सुनील गावस्कर यांनी केले. 22 सप्टेंबर रोजी हे संग्रहालय जनतेसाठी खुले केले जाईल. क्रिकेट. दक्षिण आफ्रिकाने 2027मध्ये होणाऱ्या एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेसाठी 8 ठिकाणे निश्चित केली आहेत. त्यानुसार विश्वचषकाचे 44 सामने दक्षिण आफ्रिकेतील 8 शहरांमध्ये खेळवले जाणार आहेत, तर 10 सामने नामिबिया, झिम्बाब्वेमध्ये होणार आहेत. या स्पर्धेत 14 संघ सहभागी होतील. गेल्या 24 तासांत युक्रेनचे 4 हवाई बॉम्ब आणि 160 ड्रोन्स पाडल्याची माहिती रशियानं दिली आहे. युक्रेननं गेल्या एका आठवड्यात केलेल्या बॉम्ब आणि ड्रोन हल्ल्यामध्ये 22 जण ठार झाल्याची आणि 105 इतर जखमी झाल्याचंही रशियाच्या परराष्ट्र मंत्रालयानं निवेदनाद्वारे सांगितलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.